नमस्कार, मी कार्यकर्ता. साहेब आमचे विकास पुरुष, आम्ही त्यांची जनता. वायच खै लागला तर साहेब सगळा जाणता. मग काळजात वारो आमच्या घुमता, मी एकच नारू मग घुमता, मी कार्यकर्ता. झेंडे, रॅली, नारळ, शाली सगळा काय करतोय, जकडे तकडे पोस्टर आणि वॉर्डा वॉर्डात फिरतोय. भजी वड्यार माझो अख्खो दिवस सरता, भजी वड्यार माझो अख्खो दीस सरता. पक्ष वाढलो की पोट माझा भरता. होय, मी कार्यकर्ता. नमस्कार, मी श्रेयस शिंदे. सुंबडीत कोंबडीमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत. होय, ही कार्यकर्ता जमातना समजना लय कठीण आहे. ह्यो जसो कापसासारखो मऊ असा तसो दगडासारखो कठीण असा. एका खैना कसो वाकवू शकता, पण ह्यो तुटता तुटत नाही असो चिकाटलेलो असता. नुसत्या भजी वड्यार ह्यो अख्खो दिवस काढू शकता. साहेबांचा काम म्हणजे पुण्यकर्म असा मानान तो सगळा करीत असता. आपले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी म्हणान गेले, जेव्हा खेड्यांचो विकास होतलो तेव्हा या भारताचो विकास होतो. अगदी त्याचप्रमाणे पक्ष संघटना तळागाळात वाढवूची असात तर ह्यो ग्राउंड लेवलचो कार्यकर्तो खूप महत्वाची भूमिका बजावत असतात. पक्षाचं नाव, पक्षाची ध्येय धोरणा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचासाठी ह्यो अगदी सर्वसामान्य कार्यकर्तो अगदी असामान्य असा काम करीत असतात. त्याच्या मेहनती आणि नेतृत्व गुणांका बळ देता या स्थानिक स्वराज्य संस्थांचा इलेक्शन. अहो, ता इलेक्शन लढवूनच आज कित्येक जण एवढे महारथी राजकारणी झालेत. या प्रामाणिक कार्यकर्त्यांका आपला नशीब आजमावची संधी या इलेक्शन देता म्हणान या इलेक्शन खूप मोठा. ह्या येळाको राज्यभरातले असे कित्येक कार्यकर्ते आपल्या राजकीय श्रीगणेशाक ओवाळूसाठी हातात पंचप्राणांची आरती घेऊन उभे होते. आणि जे या निवडणुकीत उभे नाहीत ते कार्यकर्ते आपल्या पक्षश्रेष्ठींनी आपलो विचार करूसाठी तळागाळातना काट्याकुट्यातना प्रचार करीत फिरतात. दिवसात 3-3 वेळा सगळे ऑड फिरान काढतात. घराघरात जाऊन पॅम्पलेटा वाटतात, अगदी बेंबीच्या देठापासून आराडतात. हेंचे नेते होय युती करतात आणि परत तुटतात. आयुष्यभर विरोधात असलेले एका ताटात जेवतात. तेव्हा आपल्या नेत्यासाठी केशी अंगार घेणारे हे कार्यकर्ते आता जायचा खंय या सवालात पडतात. निशाणी आसान दे नाहीतर नको, उमेदवाराक लोकांपर्यंत नेता तो ह्यो कार्यकर्तो. पण एवढा सगळा करून जेव्हा एका साध्या शिटीच्या वेळी ह्याच्या हातात घंटा येता तेव्हा कोणत्या भाषेत मी कार्यकर्ता असं ह्यो अभिमानान सांगात.
नको, हय भाषेचो विषय नको. भाषा आता कोणचो किती विकास करीत की भकास करीत ह्यो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचो विषय. तर जेव्हा अशा कार्यकर्त्यांका वगळून फक्त नाव असलेल्या आणि राजकारणाचो दूरवर काही एक संबंध नसलेल्या उमेदवाराक तिकीट दिला जाता तेव्हा या कार्यकर्त्यांच्या त्यागाचा करायचा काय ह्यो मोठो सवाल उरता. आता आपल्या नेत्यांचोच आदर्श घेऊन काय काय कार्यकर्ते हैना थंय थंयना हय असे उडये मारूंक लागले. ह्या एक बरा झाला. म्हणजे शेवटी वाता हा कोण्यापेक्षा हेंका आपलो संसार महत्वाचो हा आणि तो टिकासाठी आपला पोट भरूक वया ह्या कळला. पण सध्या प्रचाराचो उधळलेलो वाळू बघताना ही निवडणूक कार्यकर्त्यांची हा आणि ती कार्यकर्त्यांचीच रवतली एवढा मात्र फिक्स चित्र दिसता. मराठी व्याकरणात शिकल्याप्रमाणे एक करतो असता, तो काहीतरी कर्म करता आणि शेवटी तेका क्रियापद येऊन चिकाटता, मग एक पूर्ण वाक्य तयार होता. अगदी त्याच प्रमाणात हैस कार्यकर्तो ह्यो करतो हा, तो आपला कर्म करता. आता शेवटी तेका क्रियापद लागतला. मग त्या क्रियापद लागल्यावर येणारा वाक्य भूतकाळ, भविष्यकाळ की वर्तमान काळ या खयच्या काळातला असतला तो येणारो काळच ठरवीत. आता बघूया काय होता. आता कार्यकर्तो जिंकता की पैसो जिंकता. चला तर भेटाया आपल्या पुढच्या व्हिडिओत अशाच एका सुमडीतल्या गजालीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. कार्यकर्ता विजयी भव.